हाय मैत्रिणींनो, तर या उन्हाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा टॅन झालेला आहात का? तर हे चॅनल तुमच्यासाठीच आहे. तर आपण ह्या आठवड्यामध्ये घेऊन येत आहोत detan series. तर ह्या सिरीजमध्ये आपण वेगवेगळे असे रेसिपीज बघणार आहोत, ज्या रेसिपीज तुम्हाला तुमचे टॅन रिमूव्ह करण्यासाठी खूप मदत करतील. तर फर्स्ट जी रेसिपी आहे ती आपण आज अपलोड करतो आहे. किचनमध्ये तुमच्या सिम्पल इन्ग्रेडियंट्स वापरून तुम्ही ही रेमेडी बनवू शकता आणि एवढे सुंदर त्याचे रिझल्ट्स आहेत, तुम्ही बघून आश्चर्यचकित व्हाल. ठीक आहे, तर आपण सुरू करूया. तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला काय करायचं आहे, तर बेसन मी इथं घेतलेलं आहे. बेसन म्हणजेच ग्राम फ्लॉवर घेतलेला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे कर्ड, त्याचबरोबर थोडीशी हळद. हे मिश्रण एकत्र करून हे चेहऱ्यावर तुम्ही लावून घ्यायचं आहे. त्यानंतर जवळजवळ 15 ते 20 मिनिटांनंतर माझं हे चेहऱ्यावरचं जे मिश्रण मी लावलेलं आहे, हा फेस पॅक मी जो लावलेला आहे तो सुकला. म्हणजेच थोडक्यात काय, तर हा फेस पॅक जो आहे पूर्णपणे ड्राय होऊन नाही द्यायचा. ठीक आहे, ड्राय होऊन जर तो फेस पॅक पूर्णपणे ड्राय होत असेल तर तुमची स्किनसुद्धा त्यासोबत ड्राय होणार. ठीक आहे, तर थोडंसं मॉइश्चर असतानाच हे फेस पॅक तुम्ही काय करायचं आहे, वॉश करून घ्यायचं आहे. मी इथे काय फॅन्सी टॉवेल वगैरे वापरलं नाही, माझ्याकडे जो टॉवेल होता त्याने मी हे वाईप ऑफ केलं, त्याच्यानंतर मी हे वॉश केलं पाण्यानं. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्ही हा रिझल्ट बघू शकता, एवढा सुंदर रिझल्ट येतो याच्यामुळे. याच्यामध्ये फक्त आपण बेसन, तुम्हाला माहिती आहे, इन्ग्रेडियंट असा आहे की जो तुम्ही टॅन रिमूव्ह करण्यासाठी खूप ट्रॅडिशनल काळापासून हा इन्ग्रेडियंट्स वापरला जातो. त्याचबरोबर हळदीचे एवढे गुणकारक उपयोग आहे जे की तुम्ही या फेस पॅकमध्ये तुम्ही याचा रिझल्ट पाहून तुम्हाला कळू शकता. ठीक आहे, ही पहिली रेसिपी झाली ज्याच्यामध्ये तुम्ही हे detan करू शकता. ठीक आहे, नेक्स्ट रेसिपी आपण नेक्स्ट टाईम अपलोड करणार आहोत. तर अशाच काही रेसिपीसाठी चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you.